हाय हॅलो, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन मराठी व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळ्यांना माहीतच आहे की दसरा जवळ येत आहे आणि दसरा म्हटलं की साफसफाई तर आलीच. तसं पाहायला गेलं तर आपण पुण्या मुंबईमध्ये म्हणजे जे मोठ्या शहरांमध्ये राहतात तर ती पूर्णच साफसफाई तेवढी केली जात नाही जी की गावाकडे करतात. गावाकडे म्हटलं तर प्रत्येक भांडं ना भांडं आणि प्रत्येक कपडा ना कपडा स्वच्छ केला जातो, पण इकडे तेवढं करण्यात येत नाही. त्याचं कारण म्हटलं तर आपल्याकडे पुरेशी जागा पण नसते आणि तेवढं करायला बऱ्याच जणांना वेळसुद्धा नसतो. तर चला, या तर गोष्टी तुम्हाला माहीतच असतील. तर मी माझ्या घराची म्हणजेच आता दसऱ्यासाठीची जी काही तयारी आहे तर ती सुरू केलेली आहे. तर बेडरूमपासून सुरुवात करणार आहे. म्हटलं की आधी ज्या काही खोल्या आहेत तर त्या सगळ्या खोल्या क्लीन करून घेऊयात आणि त्यानंतरच मग जे काही आहे थोडीशी कपडे धुता येतील, मोठी मोठी ब्लँकेट, आणि त्यानंतर मग जी काय आहे आपली किचनची साफसफाई करण्यात येईल. तर सगळ्यात आधी बेडरूम स्वच्छ करायची. तसं तर आपलं नेहमी क्लिनिंग चालूच असते, म्हणजे आठ दिवसाला पंधरा दिवसाला, पण आता परत एकदा तीच साफसफाई थोडीशी डीपमध्ये करायची आहे. तर साफसफाई करताना मी वरतून सुरुवात केली आणि बेडरूममध्ये जाळ्या काढण्यासाठी जो माझ्याकडे जाळ्या काढण्यासाठीचा दुसरा झाडू आहे पण तो कुठे ठेवला तो माझ्या लक्षातच येत नव्हता आणि मिळत पण नव्हता. आणि माझ्या जो हातामध्ये झाडू आहे तर तो ऑलरेडी म्हणजे खराब झालेलाच आहे, तो डेलीसाठी वापरत नाही. तर म्हटलं चला यानेच आता थोडंसं जे काही आहे तर ते सगळीकडे व्यवस्थित असं पुसून घेऊया. आणि मग सगळ्या ज्या भिंती आहेत त्या यानेच मी असं स्वच्छ करून घेत होते, कारण प्रत्येक वेळेला कपडा लावणं पण पॉसिबल होत नाही. तर त्यासाठी मी झाडूनेच असं सगळीकडचं जे काही जाळी वगैरे लागली असेल किंवा जे काही असेल तर ते सगळं क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर मग आता ज्या काही फ्रेम्स असतील किंवा ज्या वस्तू असतील ज्या आपल्याला झाडूने क्लीन करता येत नाहीत तर त्या मी आता अशा प्रकारे कपड्याने पुसून घेत आहे. तर हा जो कपडा आहे तो थोडासा ओला केला आणि थोडासा ओला आणि वाळला अशा प्रकारे मी हे व्यवस्थित असं पुसून घेते, कारण जी समोर तुम्हाला फ्रेम लावलेली दिसत आहे तर ती अशी मी खिळ्याला अडकवलेली नाही आहे किंवा कशाला ती म्हणजे अडकवलेली नाही आहे, सारखं सारखं ती काढता येत नाही, ती परमनंट लावलेली आहे, ती डबल टेपचा वापर केला होता तर त्यामुळे मी ती काढली नाही आणि डायरेक्टली मग असंच मी न काढताच व्यवस्थित असं पुसून घेत आहे. तर वॉच आणि ही दुसरी फ्रेम्स आहे ती खिळ्याला लावलेली आहे, ते दोन्ही पण काढता येऊ शकतात, पण मी ती न काढताच अशा प्रकारे इथेच मी व्यवस्थित असं पुसून घेतलं.
त्यानंतर म्हटलं तर जी आमचे कबोर्ड होते, माझे जे ड्रेसिंग टेबल आणि एक छोटंसं कपाट आहे, तर त्याची जी आहे थोडीशी शिफ्टिंग केली मी. ते इकडं समोरच्या साईडला होते तर त्याला शिफ्ट करून थोडंसं पलीकडच्या साईडला ठेवलं आणि थोडासा म्हणलं रूमला थोडासा वेगळा लुक पण येईल, थोडंसं वेगळं काही असेल तर आपल्याला पण छान वाटतं, तर ते करून घेतलं. आणि त्यासोबतच आता इथली सगळी जी काही आहे तर वरती खूप पसारा झाला होता, म्हणजे ज्या खूप जास्त लागत नाहीत वस्तू त्या वरती ठेवल्या जातात, म्हणजे कधीतरी लागतात पंधरा दिवसातून, महिन्यातून. तर असं ठेवत असताना एवढं सामान झालं की वरतून काहीतरी खाली पडलं. तसं तर बऱ्याच दिवसांपासून विचार चालू होता की आज करू उद्या करू, पण थोडीशी तब्येत पण ठीक नव्हती, त्यामुळे मग काही करण्यात नाही आलं. पण आता फायनली दिवस जवळ आलेत, म्हणजे दसरा येणार आहे, घट घटस्थापनेसाठी सुद्धा पाच ते सहाच दिवस उरले, तर म्हटलं आता मात्र कामाला सुरुवात करावीच लागते. तर जसं जमेल तसं आपण आपल्या घरातली साफसफाई तर करतोच, तर थोडंसं काही गोष्टी व्यवस्थित केल्या तर खूप लवकरसुद्धा होतात, म्हणजे असं वाटत नाही की पूर्ण दिवस जातो यामध्ये. तर आता तेच मी इथं वरचं जे काही सामान आहे तर ते सगळं मी आधी खाली काढून घेतलं. त्यानंतर नेहमी ते वरती पेपरसुद्धा टाकते, कारण पेपर जर टाकून ठेवला तर आपलं जे काही कपाट असेल किंवा तुम्ही कशावरती पण जे काही ठेवता तर ती वस्तू आपली खराब होत नाही आणि मग धूळ जी आहे ती वरच्यावरीच राहते. तर इथे माझा हातच पुरत नव्हता आणि माझं इथं काहीतरी करणं चालू होतं, छोटासा कोळी होता तिथे आणि तिथे माझा हातच पुरत नव्हता, तर तेच इथे मी फायनली त्याला हे केलं, साईडला केलं आणि कपड्याने झटकून व्यवस्थित केलेलं आहे. तर अशा प्रकारे माझी इथे साफसफाई सुरू होती. जेव्हा आपण घरामध्ये क्लिनिंग करतो तर तेव्हा खरंच उत्साह तर येतोच, पण त्यासोबत जेव्हा पूर्ण घर क्लीन होतं तेव्हा ते पाहायला मज्जा पण एक वेगळीच येते आणि आनंद पण मिळतो. तर माझ्याकडे कलरचं जे काही सामान आहे किंवा जे काही माझं पेंटिंग किंवा क्राफ्टिंग वगैरे जे काही असतं तर त्या एका बॉक्समध्ये सगळं सामान ठेवलेलं असतं, तर तो बॉक्स इथेच मी वरती ठेवत असते कोपऱ्यामध्ये आणि पाहिजे तेव्हा घेत असते. जसं मी आधीच सांगितलं होतं की पंधरा दिवसांसाठी महिन्यासाठी लागणारं सामान आहे तर ते मी इथे ठेवत असते. त्यासोबतच मी इथे एक्स्ट्राचे चिमटे म्हणजे कपड्यांना जेव्हा आपण लावतो तर ते चिमटे पण मी इथेच वरती ठेवले होते, पण म्हटलं की सध्या एक्स्ट्राचे जे आहेत ते खरंच लागणार नाही आहेत, कारण बाहेर भरपूर असे चिमटे होते, तर मग ते मी नंतर बेडमध्ये टाकले, कारण ते वरती लागणारच नाही आहेत, तर मग ठेवण्यात काही उपयोगच नाही आहे त्याचा, म्हणून मग मी ते व्यवस्थित ठेवलं. आणि त्यानंतर आता माझं इथं चालू होतं की औषधांसाठी असा एक टियाचा जो टिफिन होता तर त्याच्यावरचं झाकण खराब झालेलं आणि मग मी हा ट्रे म्हणून त्याचा वापर करते औषधांच्या अशा बॉटल्स ठेवण्यासाठी, कारण जर कोणी आजार असेल घरातलं तर कोणाला पण जी बॉटल पाहिजे ती लगेच आपल्याला दिसते आणि मग ती काढून आपण घेऊ शकतो.
तर त्याच्यासाठी मी इथे वापर करते आणि खरंच हे खूप छान आणि सोयीस्कर होतं, एकदम इझी जातं ते पाहायला पण आणि कधी जेव्हा गरज पाहिजे असेल तेव्हा आपण आरामात त्याला काढू शकतो. त्यानंतर हा माझ्याकडे एक बास्केट आहे, म्हणजे ही बरेच दिवसांपासूनची आहे. तर यामध्ये सगळे जे काही आहे टियाचे हेअर बँड्स, तिच्या क्लिप्स किंवा बो जे काही आहे तर ते सगळं यामध्येच ठेवलं जातं. म्हणजे हे पण सोयीस्कर होतं की जेव्हा आपल्याला तिचं काही पण फंक्शन असेल किंवा घरीच जरी आपल्याला थोडासा मेकअप करायचा असेल वेगळं काही, तर त्यासाठी आपण याच्यामध्ये बास्केटमध्ये काढली की डायरेक्टली मग जे पाहिजे तो हेअर बँड, क्लिप्स काढून घेऊ शकतो. तर त्यासाठीची ही बास्केट आहे. म्हणजे अशा वस्तू जेव्हा आपण व्यवस्थित ठेवतो अरेंजमेंट करून तर त्यावेळेला मग आपल्याला आवरताना पण तो जास्त पसारा असा वाटत नाही आणि आपल्याला मग जेव्हा पाहिजे असेल तेव्हा वस्तू वेळेवर मिळतात. तर त्यासाठी या गोष्टी आपण लक्षात ठेवल्याच पाहिजेत. तर इथे माझ्याकडे एक्स्ट्राचे कोंब होते, भरपूर असे कोंब झालेले आहेत आणि मग घरात दोन तीनच माणसं तरी त्यांसाठी मी चार पाच कोंब ठेवतेच, प्रत्येकाचे एक दोन एक दोन म्हटलं तरी होतातच तसे. आणि त्यानंतर मग आता जे वरचं काही सामान होतं तर ते सगळं मी इथे खाली काढून घेतलं. जेव्हा अशी साफसफाई करतो ना तर तेव्हा एक फायदा होतो, तो म्हणजे मला तर खूप त्याचा फायदा होतो. बऱ्याच वेळेला लक्षात येत नाही की आपल्याकडे काही गोष्टी असतात पण त्या आहेत की नाही याचं कन्फ्युजन असतं आणि सामान काढल्यानंतर कळतं की अरे आपल्याकडे हे पण आहे ते पण आहे असं होतं. आणि मला तर याचा खूप जास्त फायदा होतो. असा फायदा कोणाकोणाला होतो ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आता हे जे काही सामान आहे तर ज्या काही बॉटल्स आहेत म्हणजे याच्यामधले काही परफ्यूम आहे, काही बॉडी लोशन आहे, तर हे सगळं मी आता वापरण्यासाठीच आता खाली काढणार आहे. त्यामुळे मी असं साय साईडला ठेवत होते की हे पाहिजे ते पाहिजे. वरती ठेवून बरेच दिवस झालं, खालचं तसं तर काही संपायचं नाव घेतच नव्हतं, पण तरी पण म्हटलं चला आता हे पण आता सणवार आहे तर कधीमध्ये आपण यांचासुद्धा वापर करूया, म्हणून मग मी हे व्यवस्थित असं पुसून ठेवत होते आणि चेक करत होते की खाली जे डेली यूजमधलं आहे तर ते भरपूर आहे की कमी आहे, त्यानुसार पण मग हे काढायचं होतं. त्यानंतर हे एक छोटंसं असं गिफ्ट माझं होतं, बऱ्याच दिवसांपासूनचं आहे, छोटासा कप आणि त्यामध्ये एक सिंगल रोजचं फ्लॉवर आहे. तर हे पण निघालं होतं, व्यवस्थित बसत नव्हतं. आधी विचार करत होते की की हा कप वापरण्यासाठीच काढू का, पण नको म्हटलं, कारण तसे पण घरामध्ये भरपूर असे कप आहेत. मग फायनली म्हटलं चला याचं जे गिफ्ट आहे तर ते तसंच याला फ्लॉवरसहित व्यवस्थित असं अरेंज करूया. थोडंसं ते लूज झालं होतं आणि निघत होतं तर ते फिक्स केलं आणि व्यवस्थित असं ठेवून दिलं. त्यानंतरचं जे काही आहे तर ते बाकीचं पण सगळं असं व्यवस्थित मी आवरून ठेवत होते.
फायनली माझं जे काही सामान आहे तर ते सगळं लावून झालेलं आहे आणि थोडंसं मग डेकोरेशनसाठी म्हणून किंवा थोडंसं व्यवस्थित दिसावं म्हणून मागच्या साईडला मी सगळं सामान ठेवलं आणि समोर हे डॉग्स आणि थोडासा छोटासा माझ्याकडे फ्लॉवर पॉट होता तो पण ठेवला आहे आणि एक आर्टिफिशियल फ्लॉवर पॉट म्हणजे प्लांट आहे छोटंसं, तर ते पण इथे समोर ठेवलं आणि अशा प्रकारे मस्त असं हे व्यवस्थित अरेंजमेंट केली. तर छान वाटतं पाहायलासुद्धा आपल्याला आणि मस्त वाटतं. आता सगळं व्यवस्थित ठेवल्यामुळे जेव्हा पाहिजे तेव्हा आपण कुठलीही वस्तू आपल्याला वेळेवर मिळतेच. तर जे पाकळी म्हणतात तर ती इथे तेवढ्यामध्ये दिसली तर तिला मी जोरामध्ये मारलं. त्यानंतर आता वरचं तर सगळं आवरून झालं होतं. आता मी इथे स्विच बोर्ड क्लीन करायला घेतले. तर स्विच बोर्ड पण बऱ्यापैकी खराब होतातच आपले, कारण आपण रोजच्या वापरातलेच आहेत. सकाळ दुपार संध्याकाळ नेहमी आमचं तर ऑन ऑफ ऑन ऑफ चालूच असतं. जशी गरज पडेल तसं ते चालू बंद केलं जातं, तर त्यामुळे ते चांगलेच खराब होतात. आणि लहान मुलं असतील तर कधीतरी टी आपण चालू करते, मोस्टली तर करत नाही, पण कधीतरीच ती स्वतःहून चालू वगैरे करत असते. तिचा हात जरी पुरत नसला तरी ती मग तिला पाहिजे असेल तर स्टूल घेणार, चेअर घेणार आणि आणि चालूच करणार. तर तेच आता इथे मी कोलिनने क्लीन करत आहे. माझ्याकडे कोलिन आहे, बरेच दिवस झालं, खूप जास्त वापर झाला नव्हता. कधी कधी मी होममेड जे लिक्विड असतं तर तेच तयार करत असते, त्यामुळे मग त्याचा वापर जास्त होत नाही, तर रेअरलीच होतो. त्यानंतर मग मिरर जे काय आहेत, म्हणजे भरपूर अशा वस्तू आहेत की आपण कोलिनने क्लीन करू शकतो आणि खरंच खूप छान त्या क्लीनसुद्धा होतात. तर इथं दोन्ही पण जे मिरर आहेत तर ते मी कोलिनने क्लीन केले. कोलिन मारायचं आणि त्यानंतर कपड्याने अशा प्रकारे मी व्यवस्थित पुसून घेते. खूप जास्त छान दिसते, एकदम चकाचक मिररसुद्धा पाहायला आपल्याला. तर हे दोन तीन दिवसातून दोन तीन दिवसातून तर चालूच असतं, पण जेव्हा आपण अशी डीप क्लिनिंग करतो तर सगळ्याच वस्तू परत एकदा व्यवस्थित अशा क्लीन करायच्या असतात आणि तेच माझं इथे काम चालू असतं. तर त्यासोबत मी विचार केला की आता हँडल पण लगेच क्लीन करून घेऊयात, मिरर तर झालाच आहे क्लीन. आणि नेहमी असं क्लिनिंग केल्यामुळे व्यवस्थित घर राहतं आणि जेव्हा आपण अशी डीप क्लिनिंग करतो तर तेव्हा त्याच्यामध्ये आपला भरपूर असा वेळ जात नाही. तर तेच माझं आज पण इथे झालं, म्हणजे कमी वेळामध्येच क्लिनिंग पण झाली. तर अशा प्रकारे मी इथे व्यवस्थित असं जे काही हँडल आहेत तर ते पण मी क्लीन करून घेतले.
फायनली माझं जे बेडरूम आहे ते एकदम चकाचक झालेलं आहे आणि हे सुद्धा तुम्ही बोर्ड पाहू शकताय, मस्त क्लीन झालेला आहे. आणि घराला जो आहे तो कलर जो आहे तो व्हाईट आहे, पण त्यावरती टियाने थोडेसे इकडे तिकडे रेषा वगैरे मारल्या, त्यामुळे थोडंसं कुठे कुठे काळं दिसतं, पण बाकीची जी काही आहे ते स्वच्छता झालेली आहे. तुम्ही मिररसुद्धा पाहू शकता, एकदम चकाचक झालेलं आहे. वरचं जे सामान आहे ते पण मी मस्त असं अरेंज केलेलं आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. I hope तुम्हाला आवडला असेल. Bye bye.